देवळा तालुक्यातील महाल पाटणे गावात चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार केदारनाना आहेर यांचे ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. यावेळी गावातील नागरिकांसह महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यामध्ये विशेष बाब म्हणजे गोंधळ पथकाच्या माध्यमातून नानांनी केलेल्या विकास कामांचे गुणगान गायनाच्या माध्यमातून गायण्यात आले. सोबतच जागरण गोंधळाच्या गाण्यांच्या माध्यमातून नानांचा प्रचार गावोगावी प्रभावी आणि लक्षवेधी सुरू करण्यात आलेला आहे. प्रचाराच्या या अनोख्या पद्धतीने प्रत्येक गावात उत्साही वातावरण निर्माण होते आहे. गावोगावी गाण्यांच्या गजरात आता मागं हटायचं नाही आणि केदारनानांना आमदार केल्याशिवाय मागं हटायचं नाही यासारख्या आवाजांनी कार्यकर्त्यांमध्ये एक नवा जोश आणि धडाडीचा संचार केला आहे. त्यांच्या या गोंधळात, प्रचारात आणि जनसंवादात नागरिकांचा उत्साह मोठ्या प्रमाणात वाढला आहे. सोबतच केदारनाना आहेर यांनी उपस्थित गावातील नागरिकांना संबोधित करत यावेळी मला एक संधी द्या, या संधीचं सोनं करून मी आपला आणि तालुक्याचा विकास करणार आहे असे आश्वासित केले आहे. पाहुयात सविस्तर.
उपस्थित जमलेले सर्व मला आशीर्वाद देण्यासाठी, मला ऐकायला येण्यासाठी सगळे जमलेले माझे हितचिंतक मित्र परिवार, वडीलधारी मंडळी, आज निवडणूक शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे. वेगवेगळ्या वळणावर गेलेली ही निवडणूक अंतिम टप्प्यात आली. शेवटचे आता चार दिवस बाकी राहिलेत. आज मी तुमच्याकडे आशीर्वाद मागायला आलाय. देणार आहात का नाही आशीर्वाद तुम्ही? निवडणुका येतात जातात, पण ही निवडणूक माणसं ओळखायची निवडणूक आहे. काय आहे? माणसं ओळखायची निवडणूक आहे. ज्यावेळेस माझा माझ्याबरोबर माझा परिवार नाही, माझा पक्ष नाही, त्यावेळेस माझी ही जनता जनार्दन, माझी मायबाप जनता, माझा मित्रपरिवार माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, हे मला नासपणे अभिमान आहे. गेल्या आठ दिवसापासून चांदवड तालुक्यामध्ये दौरा होता. त्या दौऱ्यामध्ये एवढा मोठा उत्कृष्ट प्रतिसाद सर्वसामान्य जनतेने दिला मला. न भूतो ना भविष्य ते गर्दी होत होती, मला आशीर्वाद देत होते, माय माऊल्या माझ्या औक्षणाला येत होत्या, तरुणांनी रस्त्यावरती गर्दी केलेली होती आणि त्यांनी सांगितलं की माजी आमदार आणि आजी आमदारने या दोघांनी दहा वर्ष दहा दहा वर्षांमध्ये चांदवड तालुक्याचा कुठलाही पाणी प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, कुठलाही प्रश्न सोडला नाही. तुमच्या दृष्टीने मला आशेचा किरण दिसतोय, आम्ही सगळे तुझ्या मागे आहोत. मी सर्वपक्षीय उमेदवार आहे. माझ्याबरोबर राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, शिवसेना आहे, बीजेपी आहे, आरपीआय आहे, आंबेडकर वंचित आघाडी आहे. सर्व पक्षांचा म्हणून मी एक उमेदवार आहे. याचा झेंडा जर वेगळा असेल तर याचा दांडा विकासाचा केदारनाथ आहे.
सगळ्यांनी नेत्यांनी मला विश्वासात घेऊन सांगितलं. व्यासपीठावर बघा, राष्ट्रवादीचे सगळे मान्यवर आहेत. सगळ्यांनी सांगितलं की तू जर चांदवड देवळा मतदारसंघातल्या सर्वसामान्य जनतेला न्याय द्यायचा असेल, पाण्याचे प्रश्न मिटव, रस्त्यांचे प्रश्न मिटव आणि फोन मात्र उचलत जा. आपला आपल्या आमदाराला फोन उचलायचा प्रॉब्लेम आहे. ज्यांनी कोणी लावलं असेल त्यांना माहिती असेल, नाही तर जनतेचं काही काम आहे, मीच कापी असतो, मीच असतो सगळ्यांची. कारण ज्या ज्या वेळेस इथल्या जनतेचे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचं मी त्याच्या सुखामध्ये दुःखामध्ये प्रशासकीय कामामध्ये जे पण काही कामं असतील तेवढ्यातले नव्याण्णव टक्के कामं हा केदारनाथ तुमचे केलेले आहे. माझ्याकडे आलेला माणूस हा कधी परत गेलेला नाही. माझी जी उमेदवारी आहे ती सर्वपक्षीय आहे, सर्व अठरा पगड जातीचा बारा बलुतेदारांची उमेदवारी आहे माझी. सगळ्यांना बरोबर घेऊन मी उमेदवारी करणार आहे, सगळ्या समाज घटकांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी विकास करणार आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणार आहे. ज्यावेळेस शेतीमालाला भाव नसेल, कांद्याचे भाव पडतील, हा केदारनाथ त्या ठिकाणी शासनाच्या पायऱ्यांवरती, विधानभवनाच्या पायऱ्यांवरती बसून तुमचे प्रश्न त्या ठिकाणी मांडेल. तर ही आमदारकी तुम्ही दिलेली आहे. ज्या वेळेस अशी वेळ येईल ही आमदारकी सुद्धा मी तुमच्यासाठी ती समर्पित करून टाकेल, अशा पद्धतीचं मी त्या काम करतो. अरे ते दोन दिलेले, पण जनतेच्या प्रश्नासाठी ती पण माझी तयारी राहील. ज्या ज्या वेळेस तुमच्या आशीर्वादानं ज्या ज्या संस्थांमध्ये संधी मिळाली मला काम करायची, त्या त्यावेळेस त्या संस्थेचं हित मी त्या ठिकाणी जोपासलंय. केशव सरांनी सांगितलं, प्रत्येक वेळा काही घेऊन आला असेल महालपाटणे भागातला, त्या प्रत्येक माणसाला मी प्रामाणिकपणे मदत करायचं काम केलेलं आहे. म्हणून तुम्हाला हात जोडून सांगतो, वेळ खूप झाले, चार तास लेट झालं तर एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी जमलेला आहात. वेळ खूप कमी आहे, चार दिवस राहिलेत. आपल्या शेजारी पाजारी, आपला मित्र परिवार, नातं गोतं सगळ्यांना ही निवडणूक तुम्ही करायची. मी तुम्हाला विचारून उमेदवारी केलेली आहे. दोन वेळा तेवढ्या सभा होती, सगळ्यांना तुम्ही प्रचार करणार का, वेळ देणार का, माझ्यासाठी सगळ्यांना विचारून घेतले. आता ती वेळ आलेली आहे. आठ दिवस नाही, पंधरा दिवस नाही, फक्त चारच दिवस आहेत. प्रत्येकाने आपल्या आपल्या भागातील, आपल्या परिसरातील नातं गोतं, शेजारी पाजारी सगळ्यांशी बोला, चर्चा करा की ह्या माणसावर अन्याय झालेला आहे, भावाने केला, पक्षाने केला, पण ह्या माणसाला महालपाटणा गाव यांच्या बरोबर आहे, हे आपल्याला राहायचं आहे. सगळ्यांना नीट समजून सांगा. मायबाप जन तुम्हाला पदरात घ्या, तुम्हाला हात जोडून सांगतो, विनंती करतो सगळ्यांना, मी जनतेसाठी खूप काही केलेलं आहे. ही वेळ माझ्यावरती, तुमच्यावरती, उमेदवारी तुमची आहे, तुम्ही दिलेली आहे. दोन्ही पक्षांच्या विरोधामध्ये आज सर्व पक्षीय आघाडीच्या माध्यमातून मी आज सामोरं जात आहे आणि जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे. ठाण्यापर्यंत रिक्षा जाऊन लागलेली आहे, पुढे आता मुंबईमध्ये घुसायची बाकी राहिली. तुम्ही फक्त धक्का द्या थोडासा, फक्त थोडा धक्का दिला किती थोडा धक्का दिला की मुंबईला गेले आणि मुंबईला गेली रिक्षा की तुमचे प्रश्न सोडवल्याशिवाय मी राहणार नाही. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री रिक्षावाला होऊ शकतो, होतो का नाही रिक्षावाला? मग चांदवड देवळाचा आमदार रिक्षावाला होणार नाही का? तो कोण करणार? तो कोण करणार आहे? तुम्ही जनता जनार्दन करणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना विनंती करून सांगतो, येणाऱ्या काळामध्ये मोजून तीन चार दिवस बाकी आहेत. प्रत्येक घरापर्यंत जा, दारापर्यंत जा, प्रत्येकाला सांगा आता हा निशाणी रिक्षा आहे, आता ही नाहीये. नाना होता तर ही होती, आता ही नाहीये, आता रिक्षा आहे. हे मा गरू गोर गरीब जनतेची रिक्षा, सर्वसामान्य जनतेची रिक्षा. बाकी अजून ही काय राजकारणाचे, आता तुम्ही घरातली मंडळी सगळी रोज भेटतात, रोज बोलतात, सर्वसामान्य जनता आहे. या ठिकाणी माझ्या घरात मी बोलतोय, मी काय राजकीय व्यासपीठावर बोलत नाही, पण एक प्रचार रूपाने या ठिकाणी औपचारिकता करण्याची बाकी असते, प्रचाराचा शुभारंभ असतो. पण अजूनपर्यंत तुम्ही जर घराघरात पोहोचले नसाल तर सगळ्यांना विनंती आहे, मी तुम्हाला आश्वासित करतो, पुन्हा पुन्हा सांगतो, एकदा तुम्ही मला पाच वर्षासाठी विधान भवनामध्ये पाठवलं तर तुमचा सालगडी म्हणून मी काम करेल. सालगडी म्हणतात सालदार, तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी, प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी, सुखा दुःखामध्ये प्रश्न सोडवण्यासाठी. विजेचा प्रश्न आता सध्या लोड शेडिंगचा प्रश्न चालू आहे, बराच मला फोन करतात, नाना लाईट जाते येते, कांदा लागण चालू आहे. त्यावेळेस मला आवाज द्या, हा पठ्ठ्या तुमच्या सेवेसाठी हजर राहील. ट्रान्सफॉर्मर जळाला, चोवीस तासात ट्रान्सफॉर्मर मिळतोय, दोन दिवस लागतात, आठ दिवस पंधरा दिवस आपलं पण, पण त्यांना सत्ता आली तर ते आपण आपल्या पद्धतीने काम करून घेऊ. शेवटी काय लागतं?